हॅलो सगळ्यांना प्रथम नमस्कार. आज आपण चातुर्मासासाठी मटकीची उसळ पाहणार आहोत. तर त्या मटकीच्या उसळीला प्रथम मोड आणले पाहिजेत. तर हे मोड आणण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण प्रथम मटकी धुवून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग ती दुसऱ्या चांगल्या पाण्याने पातेल्यात ठेवून ते पाणी घालून झाकण घालून ठेवून द्यायचे. आता मटकी भिजत ठेवायची किती वेळ, तर रात्री जर तुम्ही भिजत ठेवली तर सकाळी काढा आणि पाणी निथळून झाल्यानंतर मग चाळणीत एका काढून त्यावर नॅपकिन ठेवून ती चाळणी एका पातेल्यावर ठेवायची आणि नॅपकिननी झाकून ठेवायची. मटकीला मोड छान येतात. रात्री जर मटकी भिजत घातली तर सकाळी काढा आणि नंतर त्या चाळणीत ठेवा आणि सकाळी जर घातली तर रात्री काढा आणि मग चाळणीत नॅपकिन घालून झाकून ठेवा. असे मटकीचे मोड आपण आणलेले आहेत. बघा, मी रात्री भिजत घातले होते, सकाळी ठेवले, परत संध्याकाळी त्याला मोड आले आणि दुसरे दिवशी सकाळी मी हे मटकीची उसळ करायला घेणार आहे. तर आता हे मोड आले, किती सुंदर मोड आलेत बघा, छान लांब लांब असे. आता हे मटकीचे मोड चाळणी आपण जी ठेवली होती त्या पातेल्यात थोडंसं पाणी ठेवलं होतं, वरती चाळणी ठेवली होती आणि चाळणीमध्ये ही मटकी ठेवली होती, त्यामुळे अतिशय सुंदर मोड आलेले आहेत. तुम्ही बघू शकता. आपल्याला फार सुंदर मटकीचे जर मोड आणायचे असेल तर ही प्रोसिजर आवश्यक आहे. तर आता आपण हे मटकीचे मोड बघूयात. हे बघा, चाळणीच्या खालीसुद्धा त्याचे मोड आलेले आहेत. कडधान्य नेहमी खाण्यात असावी असं म्हणतो आपण. तर आता चला आपण मटकीच्या मोडाची उसळ करूयात. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर मग त्यामध्ये मोहरी घालायची आहे. आता हे तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालूयात.
मोहरी घातल्यानंतर ती तडतडल्यानंतर 1 चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे, 1 चमचा हळद. आणि आता आपण छान ते मटकीचे मोड परतून घेऊया. सगळे मोड त्यामध्ये घालूयात आणि छान परतून घेऊयात. आता त्यामध्ये 2 वाट्या मध्यम आकाराची वाटी घ्यायची, त्या 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तुम्हाला थोडासा रस जास्त हवा असेल तर 2.5 वाटी घाला. चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1.5 चमचा गोडा मसाला. तिखट हवं असेल तर आणखी तुम्ही तिखट वाढवू शकता, कमी हवं असेल तर कमीसुद्धा करू शकता. आता ही छान आपण उकळी आणूयात. त्यामध्ये 2 ते 3 आमसुलाची बुटकं घालायची. आमसुलाची बुटकं घातली म्हणजे नंतर आपण ती काढू शकतो. चवीनुसार गूळ, कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही ओलं खोबरं घालू शकता, पण काही जणांना खोबरं कोथिंबीर आवडत नाही, तर त्या आवडीनुसार आपण करू शकतो. तर रस आपला दाट छान दिसावा, छान वाटावा म्हणून आपण त्यामध्ये अर्धा चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. यामध्ये आपण सब्जी मसाला म्हणून जो एव्हरेस्टचा मिळतो तो 2 चमचे घातलेला आहे, आणखीन जास्त चव छान यावी म्हणून. तो हे कसं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. अशी ही आपली उसळ तयार झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडत असेल तर खोबरं, ओलं खोबरं घाला. असंही छान आपली डिश तयार आहे. नक्की करून पहा, चातुर्मासासाठी खास केलेली आहे. धन्यवाद.